नमस्कार. एक मोठी बातमी समोर आली आहे. अमेरिकेने काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय हवामान संस्थांमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय आणि हो, या निर्णयामुळे जागतिक स्तरावर मोठी खळबळ उडाली आहे. तर आज आपण याच गोष्टीचा वेध घेणार आहोत. या निर्णयाचा नेमका अर्थ काय, त्याचे परिणाम काय होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतासाठी याचे काय संकेत आहेत. चला जरा सविस्तरपणे पाहूया. आणि हो, ही काही साधीसुधी माघार नाहीये. एका स्रोताने तर याला आंतरराष्ट्रीय हवामान संरक्षणेपासून पूर्णपणे वेगळे होणे असं म्हटलंय. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर अमेरिका केवळ एका करारामधून बाहेर पडत नाहीये, नाही, तर हवामान बदलावर काम करणारी जी काही संपूर्ण जागतिक यंत्रणा आहे ना, त्यापासूनच अमेरिका स्वतःला वेगळं करत आहे. ही खूप मोठी गोष्ट. तर मग कोणत्या आहेत ह्या संस्था ज्यातून अमेरिका बाहेर पडणार आहे? बघा, यात आहे UNFCCC, म्हणजे हवामान बदलावरचे जागतिक नियम ठरवणारी मुख्य संस्था. मग आहे IPCC, जे आपल्याला विज्ञानाच्या आधारे सांगते की हवामान बदलाची स्थिती किती गंभीर आहे. आणि सोबतच आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISA आणि आंतरराष्ट्रीय अक्षय ऊर्जा एजन्सी IRENA यांचाही समावेश आहे. खरं तर पॅरिस करारातून बाहेर पडण्याचा निर्णय झालाच होता आणि त्यानंतर उचललेले हे खूपच मोठं आणि खरं सांगायचं तर चिंताजनक पाऊल आहे. आता तुम्हाला वाटेल की हा निर्णय अचानक कसा काय घेतला, पण तसं नाहीये. हवामान बदलाच्या मुद्द्यावर अमेरिकेची भूमिका ना, ते नेहमीच अशी वर खाली होणारी म्हणजे धरसोडीची राहिली आहे. त्यांचं एक प्रकारचं प्रेम द्वेषाचं नातं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हा इतिहास समजून घेतला ना की हे सगळं चित्र जास्त स्पष्ट होईल.
ही टाइमलाईन बघितली की त्यांची धरसोड लगेच लक्षात येते. बघा, 1990च्या दशकात UNFCCला अंतिम रूप देण्यात अमेरिकेनेच पुढाकार घेतला होता. पण मग काय झालं? 1997मध्ये क्योटो प्रोटोकॉल आला तेव्हा मात्र त्यांनी सदस्य व्हायला नकार दिला. परत 2015मध्ये बघा, पॅरिस करार घडवून आणण्यात अमेरिकेनेच जगाचं नेतृत्व केलं आणि आता 2025मध्ये त्याच करारातून ते बाहेर पडले. आणि 2026साठी तर त्यांनी UNFCCC आणि इतर संस्थांमधनंही बाहेर पडण्याची घोषणा केली आहे. म्हणजे ही जी सातत्यपूर्ण धरसोड आहे ना, तीच त्यांच्या हवामान धोरणाचं एक वैशिष्ट्य बनून राहिली.
विशेषतः सध्याच्या प्रशासनाखाली अमेरिकेच्या भूमिकेत खूप मोठा बदल झालाय. म्हणजे आधी कसं होतं, ते किमान चर्चेत तरी सहभागी असायचे, पण आता ते उघडपणे क्लायमेट डिनायलिस्टच्या भूमिकेत आलेत. सोप्या भाषेत सांगायचं तर हवामान बदल ही गोष्टच ते नाकारत आहेत. आणि इतकंच नाही तर यावर जे काही संशोधन चालतं त्यासाठी लागणाऱ्या पैशांमध्ये म्हणजे बजेटमध्ये मोठी कपात केली जात आहे. हा जागतिक प्रयत्नांसाठी एक मोठा धक्का आहे, यात शंकाच नाही. बरं, या सगळ्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरून असं मागे हटून अमेरिका स्वतःच्याच पायावर धोंडा तर मारून घेत नाहीये ना? स्वच्छ ऊर्जेच्या या युगात मागे राहणं ही एक मोठी धोरणात्मक चूक ठरू शकते का? चला पाहूया.
आणि होतंय काय की अमेरिकेने मागे हटल्यामुळे जी एक पोकळी निर्माण झालीय, ती चीन खूप वेगाने भरून काढतोय. हे बघा, समीकरण अगदी सोपं आहे. एकीकडे अमेरिका स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातलं आपलं नेतृत्व सोडून देतंय, तर दुसरीकडे चीन याचा पुरेपूर फायदा उचलतोय. अक्षय ऊर्जा म्हणजे रिन्युएबल एनर्जीच्या उपकरणांची निर्मिती असो किंवा त्याची सप्लाय चेन, यावर चीनचं आधीच वर्चस्व आहे. आणि आता अमेरिकेच्या या निर्णयामुळे त्यांना ही पकड आणखी मजबूत करण्याची आयती संधी मिळाली. आता या सगळ्या जागतिक घडामोडींमध्ये भारताची भूमिका काय? भारतावर याचा काय परिणाम होणार? खरं तर भारतासाठी हा एक मोठा तिढा आहे, कारण यात काही गोष्टी दिलासादायक वाटू शकतात, पण त्याचवेळी काही मोठे धोकेही आहेत.
तर मग थेट प्रश्न हाच आहे की अमेरिकेची ही माघार भारतासाठी एक संधी आहे की धोका? आणि या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असं देता येणार नाही, कारण ही एका नाण्याच्या दोन बाजूंसारखी परिस्थिती आहे आणि दोन्ही बाजू भारतासाठी तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
ही परिस्थिती भारतासाठी अक्षरशः दुधारी तलवारीसारखी आहे. दिलासा काय आहे, तर एकीकडे अमेरिकेच्या माघारीमुळे कार्बन उत्सर्जन कमी करण्याचा जो आंतरराष्ट्रीय दबाव आहे, तो काही काळासाठी कमी होऊ शकतो. हा एक तात्पुरता दिलासा म्हणता येईल. पण धोका त्याहून मोठा आहे. तो काय, तर स्वच्छ तंत्रज्ञानामध्ये येणारी अमेरिकन गुंतवणूक आणि टेक्नॉलॉजी ट्रान्सफर थांबू शकतं आणि याचा थेट परिणाम आपल्या मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारतसारख्या महत्त्वाकांक्षी योजनांवर होऊ शकतो. विशेषतः सौर पॅनल आणि बॅटरी निर्मितीसारख्या क्षेत्रांना याचा फटका बसू शकतो.
ज्या संस्थांमधून अमेरिका बाहेर पडणार आहे, त्यातली एक संस्था आपल्यासाठी खास आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी म्हणजेच ISA. कारण या संस्थेच्या स्थापनेत भारताचाच पुढाकार होता. आणि गंमत म्हणजे अमेरिका 2021मध्ये याचा 101वा सदस्य बनला खरा, पण त्यांनी कधीही यासाठी कोणतीही आर्थिक मदत दिली नव्हती.
ISAने विकसित देशांसाठी वर्षाला $50,000चं सदस्यत्व शुल्क प्रस्तावित केलं होतं. आता अमेरिका तर आधीच काही पैसे देत नव्हती, त्यामुळे त्यांच्या बाहेर पडण्याने थेट आर्थिक फटका बसणार नाही. पण तरीही हे नुकसान मोठं आहे. का? कारण जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था जेव्हा तुमच्यासोबत नसते, तेव्हा ते एक प्रतिकात्मक नुकसान असतं. अमेरिकेच्या सहभागामुळे इतर देशांनाही या आघाडीत सामील व्हायला प्रोत्साहन मिळत होतं, ते आता कमी होऊ शकतं.
तर या सगळ्या घडामोडीनंतर आता पुढे काय, हा प्रश्न उरतोच. हवामान बदलाच्या विरोधातली जी लढाई आहे, तिचं भविष्य आता कसं असेल? अमेरिकेच्या अनुपस्थितीत जागतिक समीकरणात मोठे बदल होणार हे मात्र नक्की.
आणि म्हणून सगळ्यात मोठा आणि शेवटचा प्रश्न हा आहे की जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आणि ऐतिहासिकदृष्ट्या सर्वात जास्त प्रदूषण करणारा देश जर या लढाईतून मागे हटला, तर स्वच्छ ऊर्जेच्या या नव्या युगाचं नेतृत्व आता कोण करणार? चीन करेल? युरोपियन देश करतील? की भारत स्वतः पुढाकार घेऊन ही जबाबदारी घेणार? या प्रश्नाच्या उत्तरातच आपलं सगळ्यांचं भविष्य दडलेलं आहे.